नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, कांदा घेतला, टोमॅटो घेतलं, लसूण घेतला, अद्रक घेतला, खोबरं घेतलं, हे सगळं व्यवस्थित कापून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता लाल मीठ घेतलं, लाल तिखट घेतलं, काळा मसाला घेतला, धने पावडर घेतलं, त्याचबरोबर जिरे आणि मोहरी पण घेतलेली आहे आणि हे बेसनचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. चला गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी हे जिरे टाकून घेतले. जिरे फ्राय झालेले आहे, त्याच्यामध्ये हे मोड आलेली मटकी मी टाकून दिलेली आहे. आता ही मोड आलेली मटकी आपल्याला 1-2 मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं, तसंच हळद पण टाकून घेतली आणि थोडंसं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. एक 5 मिनिट आपण हे फ्राय करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे गरम पाणी ओतून घेतलं. आता तुम्हाला रस्सा किती पाहिजे, करी किती पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. आणि आता हे व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. 50 ते 60% आपण हे मोड आलेली मटकी शिजवून घ्यायची. त्याला झाकण ठेवून घेतलं, वाफलून घेतलं. बघा आता अशा पद्धतीने ही आपली मटकी शिजलेली आहे. बघा अशा पद्धतीने शिजलेली मटकी आपण आता काढून घेऊया. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण मी फ्राय करून घेत आहे. हा अद्रक आणि लसूण व्यवस्थितरित्या फ्राय झालेला आहे आता बघा. आणि आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने हे कांदा पण गोल्डन होईपर्यंत, ट्रान्सफर होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेला आहे. खोबरं पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आणि आता हे फ्राय झालेलं आहे. आता व्यवस्थितरित्या आपण हे पण आता काढून घेऊया. आता त्याचबरोबर आपण हे टोमॅटो पण फ्राय करून घेऊया.
आता टोमॅटो पण व्यवस्थितरित्या फ्राय झालेला आहे. आता हे पण काढून घेतलं. आता हे थंड करायला ठेवून देऊ. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं आणि त्यामध्ये हे मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडलेली आहे व्यवस्थितरित्या. आता त्यामध्ये आपण हे ग्राइंड केलेला मसाला टाकून दिला. हा व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचा. जितका मसाला व्यवस्थितरित्या मध्यम आचेवर भाजाल तितकी भाजी तुमची चांगली होईल. अशा पद्धतीने आपण मध्यम आचेवर ही भाजी फ्राय करून घेत आहोत. आता तेल सुटल्यासारखं झालं, त्यामध्ये हे धने पावडर, लाल तिखट, काळं तिखट आणि मीठ मी एकदाच टाकून दिलेलं आहे. आता त्याला पण व्यवस्थित त्या मिक्स करून घ्यायचं. बघा अशा तऱ्हेनं हे मसाला तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे बेसनचे पीठ टाकलं थोडंसं आणि आपण ही मोड आलेली मटकी शिजवून घेतलेली होती ती मटकी पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. पहा आता ह्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. तर ह्या स्टेजला आपण पाणी ओतून घ्यायचं थोडंसं. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. आपली भाजी तयार झालेली आहे. पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.